नमस्कार मित्रांनो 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 खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांना आज पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. तर पहा, आज या जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि या पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तसेच यामध्ये पात्र जिल्ह्यांची यादीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या दहा जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विमा निधी मंजूर झाला आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन लाख पन्नास हजार नऊशे चाळीस शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सोळा हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना चार कोटी रुपये मंजूर झाले आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन लाख तीस हजार पाचशे पंचावन्न शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी रुपये मंजूर झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना एकशे बावीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना सहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे चोवीस शेतकऱ्यांना बावीस कोटी रुपये मिळणार आहेत. बीड जिल्ह्यात सात लाख बावीस हजार नऊशे पाच शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार तीनशे छप्पन शेतकऱ्यांना वीस कोटी रुपये मिळणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये चार लाख पन्नास हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपये मिळणार आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे तीस शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मिळणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना सव्वीस लाख रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही जिल्ह्यांची यादी आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस अग्रिम पीक विमाच्या वाटपाच्या संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट. राज्यातील शेतकऱ्यांना मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अग्रिम पीक विमा अर्थात पंचवीस टक्के पीक विमा वाटप होईल अशा प्रकारे शासनाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. आतापर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही म्हणून राज्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. धाराशिव जिल्ह्याच्या खरीप दोन हजार तेवीस संदर्भात ऐंशी ते एकशे दहा टक्क्याचे सूत्र लागू झाले आहे. त्यामुळे राज्य शासनाला आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम द्यावी लागणार आहे. रक्कम देण्यास राज्यस्तरीय बैठक कृषी सचिवांनी संमती दिली आहे. आता शेतकऱ्यांना लवकरच म्हणजे येत्या दोन दिवसांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी तीस हजार रुपयापर्यंत पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांना ही रक्कम द्यावी व पंचनाम्याच्या प्रती द्याव्यात अशी मागणी बैठकीत केली आहे, असे जगताप यांनी सांगितले आहे. खरीप दोन हजार तेवीस जिल्ह्याची भारतीय कृषी विमा कंपनीला विमा हप्त्यापोटी द्यावयाची रक्कम पाचशे सहा कोटी पाच लाख शहाऐंशी हजार इतकी आहे. आता येत्या दोन दिवसांमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. खरीप दोन हजार तेवीस मधील नुकसान भरपाई संदर्भात व पंचनाम्याच्या प्रती संदर्भात सोमवारी सतरा तारखेला मंत्रालयात बैठक झाली. भारतीय कृषी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नुकसानाची रक्कम एकशे दहा टक्क्यापुढे जात असल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यानंतर प्रधान कृषी सचिव विकास यांनी पंचनाम्याच्या प्रती नुकसान भरपाईकडे आकडेमोड करून तसा प्रस्ताव पीक विमा कंपनीने तातडीने कृषी विभागाला निधी द्यावा असे आदेश दिले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.